तर आज आपण अगदी झटपट होणाऱ्या खमंग आणि खुसखुशीत अशा खाऱ्या शंकरपाळ्या कशा बनवायच्या बघणार आहोत. तर त्यासाठी अडीच कप मैदा चाळून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. त्याच्यानंतर एक चमचा कसुरी मेथी, एक चमचा पांढरे तीळ, पाव चमचा चिली फ्लेक्स, पाव चमचा ओरेगॅनो, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरं हे सर्व पिठात टाकून पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. दोन चमचे तुपाचं कडकडीत मोहन पिठात टाकलेलं आहे. पीठ एक दोन ते तीन मिनटं व्यवस्थित चोळून घ्यायचं. त्याच्यानंतर आवश्यकतेनुसार पाणी टाकून ह्याला व्यवस्थित मळून घेऊन एक पंधरा ते वीस मिनटं मुरण्यासाठी ठेवून द्यायचं. पंधरा ते वीस मिनटं व्यवस्थित पीठ मुरलं की त्याचे चपाती आकाराचे गोळे बनवून घ्यायचे आणि सुका मैदा लावून ह्याच्या चपात्या लाटून घ्यायच्या. मग काय पिझ्झा कटर, चिरणं किंवा चाकूच्या सहाय्याने ह्याच्या छान शंकरपाळ्या तुमच्या आवडीच्या आकाराप्रमाणे कट करायच्या आणि कडकडीत गरम तेलामध्ये गोल्डन कलरवरती तळून घ्यायच्या. चवीला अगदी भन्नाट लागतात, शिवाय झटपट होणारी रेसिपी आहे. नक्की ट्राय करा. याचा फुल व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड आहे, त्याची लिंकसुद्धा मी खाली दिलेली आहे. चला तर मग पटकन ट्राय करा, झटकन कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.